सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी बुलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत यवतगावाच्या हद्दीमध्ये एक अज्ञात इसमाचं ते त्या ठिकाणी डेड बॉडी आम्हाला मिळाली होती ती डेड बॉडी गंभीररीत्या त्या ठिकाणी त्याच्यावरती जखमा होत्या आणि त्याचबरोबर ती जाळलेली होती तर त्या डेडबॉडीच्या अनुषंगानं आम्ही तपास सुरू केला त्या तपासामध्ये गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या वेग लेवलवरती तांत्रिक विश्लेषण असेल सी सी टी व्हीज असतील डम्प डेटा असेल अशा वेगवेगळ्या वेग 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 माध्यमातून त्या ठिकाणी तपास केला असता सदर आज्ञात इसम जो ज्याचं नाव आहे लखन किसनराव सलगर वय चोवीस वर्ष हा धाराशिवचा इसम आहे त्या इसमास पाच आरोपी जे आम्ही आता ताब्यात घेतलेले आहेत त्यांचं नाव आहे योगेश पडळकर राजश्री पडळकर विकास कोरडे शुभम वाघमोडे आणि काकासाहेब मोटे अशा पाच इसमांनी त्याला त्या ते ठिकाणी फूस लावून त्या ठिकाणी आणून त्या ठिकाणी धारधार तीक्ष्ण हाताऱ्याने त्याला त्याच्यावरती ते वार करून मारलेला आहे आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगानं त्याला एक ज्वलनशील पदार्थ त्याच्या अंगावरती टाकून त्याला जाळण्याचा त्या ठिकाणी त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे तर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि पाचही आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे सदर घटनेच्या डिटेक्शनच्या अनुषंगाने जे आमचं डिटेक्शनचं पथक आहे त्यामध्ये एल सी बीची टीम असेल तसेच पोलीस स्टेशन यवतची डिटेक्शनची टीम ज्यामध्ये पी आय नारायण देशमुख ए पी आय ए पी आय महेश माने आणि त्याचबरोबर आमचे डी बी पथकातले आमलदार यांनी गेल्या अर्धा दिवसामध्ये ती मिशिंग शोधण्याच्या अनुषंगानं आणि असा व्यक्ती जो अज्ञात आहे तो शोधण्याच्या अनुषंगानं आणि तो खून का झालेला आहे यामध्ये तपास करण्याच्या अनुषंगानं खूप चांगली मेहनत घेतली तर मी त्या सर्वांचं सर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य श्री संदीप गिलसर आणि अप्पर पोलीस अधीक्षक बारामती श्री गणेश सर यांच्या अभिनंदन करतो धन्यवाद त्याच्या अनुषंगाने तपास चालू आहे थोडं प्राथमिक असं आहे की अनैतिक संबंधाच्या याच्यातून आखून झालेला आहे आता तो तपासामध्ये आम्ही ते बघू अजून तीक्ष्ण हत्यानं मारलेला आहे ते हत्यार आम्ही आता आरोपींना तपासामध्ये काही दिवसात ते हत्यार आणि इतर ज्या काही रिकव्हरी आहे ते घेण्याचा प्रयत्न करतो सम आहे तो आणि याच्यातले जे आरोपी आहेत ते एकमेकाचे पाहुणे आहेत त्या पाहुण्यांच्याच अनुषंगानं काहीतरी एक इलिसिट अफेअरचा काहीतरी विषय समोर आलेला आहे त्याच्यावरती अजून तपास आम्ही करत आहोत आणि सध्या तो तपास झाल्यानंतरच बाकी ज्या गोष्टी आहेत ते रेविल होतील एकूण पाचच आरोपी आहेत आणि पाचही आरोपी आपण आता अटक केली आरोपी आरोपीकडून आम्ही ज्या पद्धतीनं तपास केलेला आहे आरोपींचं त्या ठिकाणी त्यांचं लोकेशन किंवा त्यांची तिथून जाण्याची येण्याची या सगळ्या ज्या वेळ आहेत त्या स त्या ते, त्यानुसार व्हेरीफाय झालेलं आहे त्यातल्या बऱ्याच आरोपींनी कबुली पण कबूल पण केलेलं आहे पोलिसांसमोर कबूल केलेला आहे तांत्रिक विश्लेषण आम्हाला फार या ठिकाणी कामी पडलेलं आहे त्यामध्ये आमचे एल सी बीचे जे डम डेटा ॲनालिसिस करणारे कर्मचारी आहेत त्यांनी खूप त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याचबरोबर आमच्या पोलीस स्टेशनचेही ॲनालिसिस करणारे जे कर्मचारी त्यांनी त्यावरती ते खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे मृत व्यक्तीचं मिसिंग दाखल होत मृत व्यक्तीचं मिसिंग गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच दाखल झालं त्यानुसारच आपल्याला ते मिसिंगमध्ये आपल्याला सदर व्यक्ती जे आहे ते आपल्याला ती कळून आले त्या अनुषंगाने चौकशी केली असता तोच व्यक्ती असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं आणि त्यातूनच पुढे तो गुन्हा निष्पन्न झाले महिला महिला आरोपीचा जो सहभाग आहे तो आता आम्ही सध्याचा जो तपास आहे त्याच्यावरून एवढंच आहे की त्या व्यक्तीला इथंपर्यंत आणण्यात इथपर्यंत आणण्यात त्या महिलेचा रोल आहे असं सध्या निष्पन्न झालेलं आहे इतर जे रूल आहेत ते आम्ही आता तपासामध्ये शोधू